नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वाची दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. बातमी आहे मित्रांनो, कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी गुड न्यूज. राज्य सरकारचा मोठा निर्णय, महागाई भत्ता दोन टक्के वाढ, मिळणार थकबाकी फरक, शासन निर्णय निर्गमित दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस. या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी गुड न्यूज. महाराष्ट्र राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शन धारकांसाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. महागाई भत्त्यात इतकी वाढ टक्के वाढ, तर पाच महिन्याच्या थकबाकीसह लाभ मिळणार. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण ब्रेकिंग न्यूज व शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्यातील सतरा लाख राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारचा मोठा निर्णय. इतका वाढला महागाई भत्ता. जी आर पहा. महाराष्ट्र स्टेट एम्प्लॉईज महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अगदीच आनंदाची बातमी हाती आली आहे. फडणवीस सरकारने आज राज्यातील जवळपास सतरा लाख राज्य सरकारी शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयान्वये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. खरे तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा मोठा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात दोन टक्क्यांनी वाढ झाली. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र या वाढीनंतर हा भत्ता पंचावन्न टक्क्यावर पोहोचला. दरम्यान राज्यातील केंद्रातील सरकारने घेतलेल्या या निर्णयानंतर देशभरातील विविध राज्यांमध्ये राज्य सरकारने देखील राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवला. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, तामिळनाडू आणि सिक्कीम अशा अनेक राज्यात राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवल्यानंतर महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून राज्य कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून देखील लवकरात लवकर महागाई भत्ता वाढ लागू केली पाहिजे अशी मागणी उपस्थित करण्यात आली. दरम्यान आता महाराष्ट्र राज्य सरकारने याच मागणीच्या अनुषंगाने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा एक मोठा निर्णय घेतला आहे. कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता किती वाढला? तर महाराष्ट्र शासनाने घेतलेल्या या नव्या निर्णयामुळे राज्यातील शासकीय सेवेतील सतरा लाख राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पन्नास टक्के इतका कर पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. राज्य सरकारच्या राज्य सरकार यांना आधी त्रेपन्न टक्के इतका महागाई भत्ता लागू होता आणि यामध्ये दोन टक्के वाढ करणे प्रस्तावित होते. यानुसार राज्य सरकारच्या सामान्य प्रशासन विभागाच्या विभागाच्या आणि राज्य वित्त विभागाकडून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला. याचा जी आर निर्गमित करण्यात आला. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सामान्य प्रशासन विभागाने आणि वित्त विभागाने जारी केलेल्या या शासन निर्णयानुसार राज्य शासकीय सेवेतील कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना त्रेपन्न टक्क्याहून पंचावन्न टक्के इतका झाला असून ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात महागाई भत्ताच्या फरकाची रक्कम सुद्धा वर्ग होईल. किती महिन्याचा महागाई भत्ता फरक मिळणार हाही महत्वाचा मुद्दा आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे जानेवारी महिन्यापासून महागाई भत्ता लागू करण्यात आला आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी, फेब्रुवारी आणि एप्रिल या चार महिन्याचा महागाई भत्ताची फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. मे महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि चार महिन्याचा भत्ता फरक लाभ मिळणार आहेत. म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांच्या हातात जून महिन्यात जे वेतन मिळेल त्या वेतनासोबत महागाई भत्ता वाढीव व महागाई भत्ता फरकाचा प्रत्यक्ष लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात फार मोठी वाढ होणार आहे आणि त्यांना दिलासा मिळेल अशी आशा आहे. उपरोक्त संदर्भात शासन निर्णय लिंक खालील प्रमाणे डाउनलोड करण्यासाठी दिले आहेत. येथे दोन शासन निर्णयाच्या लिंक दिल्या आहेत. ह्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देण्यात आले आहे, तेथून आपण वाचू शकता, पीडीएफ घेऊ शकता. करिता ह्या आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो केले आहे. तर करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.